नमस्कार, माझे नाव श्रेयश राजाराम शिंदे, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी. आज मी आज मी तुमच्या समोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिंदगी एक कांटों का सफर है, जिंदगी एक कांटों का सफर है, हौसला उसकी पहचान है. रास्तों पर तो सभी चलते हैं, लेकिन जो रास्ता बनाए वही इंसान है. भारतीय स्त्रियांना शिक्षणाचे दरवाजे खुली करून देणाऱ्या भारतीय शिक्षणाची गंगोत्री क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना सत्यशोधक मार्गात साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष गुरुजन वर्ग व माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. आज मी आपणास सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काय म्हण काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिच्यामुळे महिला आज समाजात सन्मानाने उभ्या आहे ती ज्ञानज्योती महिला भाग्यविधाता सावित्रीबाई फुले. तीन जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी ज्यो ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुण्यामध्ये सुरू केली. पण मुलींना शिकवण्याचे धाडस कोणी करत नव्हते. तेव्हा सावित्रीबाई फुले मुलींना शाळेत जाऊन शिकवत असत. पुण्यातले काही कर्मठ लोक त्यांच्यावर दगड, शेण, दगडफेक, चिखल फेकत असत. पण सावित्रीबाई फुले यांनी या सर्व समस्यांना धीराने तोंड देत आणि मुलींना शिकवण्याचे का शिक्षण देण्याचे कार्य चालू ठेवले. प्राचीन काळापासून समाजामध्ये विविध प्रथा रूढ होत्या, असे की सती प्रथा, केशवपन, बालविवाह या सर्व पर या पर या सर्व परंपरेमुळे मुलीं स्त्रियांना सामोरे जावे लागत असे. त्यामुळे या रूढी परंपरांच्या नावाखाली स्त्रियांवर खूप अत्याचार होत असत. बालविवाह या परंपरेमुळे काही मुली लहान वयातच विधवा होत असत. तसेच त्या काळी पुनर्विवाह या या परंपरेमुळे त्या यास मान्यता नव्हती. त्यामुळे ज्या मुली सती जात नसत त्यांचे केशवपन करून त्यांना खूप कुरूप बनवले जात असत. महात्मा फुले यांनी सा सत्यशोधक समाजाची स्थापना करून सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिराव फुले यांना सत्यशोधक समाजाचे कार्यात सहकार्य केले. सन अठराशे अठराशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर रो साली एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.